नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आता मी तुम्हाला दाखवणार आहे साधे आणि सोपी पाट्यावरची कोथिंबीरीची चटणी बिना तेलाची, ना तळता ना तुळता, तेल बी नाही टाकायचं आणि तळायची बी नाही, काय नाही, साधे अशी करून पेस्टसारखी करून आपल्या फ्रीजमध्ये ठेवायची वाटीत भरून, आणि जेव्हा लागेल तेव्हा बाजरीच्या भाकरीबरोबर, चपात्याबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खायची. खूप चांगली लागते, डायबिटीससाठी बी चांगले असते, आरोग्यासाठी बी चांगले असते. तर कोथिंबीरीची चटणी मी बनवत आहे, या पद्धतीने तुम्ही बनवा. माझ्या चॅनलला लाईक करा, मला लवकरात दुसरी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन यायला. मैत्रिणींनो बघा मी कशी बनवते ती चटणी, त्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. आणि पाट्यावरची राहणार आहे, तर आपल्या शहरामध्ये शहरात कधी पाटा नसला तर मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आणि या प्रकारे मी बनवते ते बघा. त्याच्यासाठी साहित्य काय घेतलेलं आहे बघा, हे मीठ घेतलेलं आहे, हा लसूण घेतलेला आहे आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि ही ताजी ताजी कोथिंबीर घेतलेली आहे बघा. तर आज आपण कोथिंबीरीची चटणी बनवत आहोत, तर त्या पद्धतीने तुम्ही बनवा पाट्यावरची, पाट्यावर वाटून. आता कोथिंबीर प्रथम कशी बनवतात ते तुम्हाला दाखवणार आहे. याच्यासाठी नुसती खाली कोथिंबीरच कापून घ्यावं लागते, दुसरं काय नाही. आणि कोथिंबीर, हिरव्या मिरच्या आणि लसूण पाट्या मीठ पाट्यावर वाटून घ्यायची. याची पेस्ट तुम्ही बनवून बघायची आणि खाऊन बघायची. त्याच्यात ना तेल टाकायचं ना तूल टाकायचं. जर जास्त तिखट लागली तर थोड्या प्रमाणात त्याच्यात तुम्ही तेल टाकू शकता. पण ही गावची रेसिपी, गावाकडे अशा साध्या आणि सोप्या चटण्या बनवल्या जातात, त्या चटण्या मी तुम्हाला दाखवत आहे. तर आता हे ही चटणी मी कशी पाट्यावर वाटते आणि कशी बनवल्या जाते त्या पद्धतीने तुम्ही बघा. तुमच्याकडे पाटा नसला तर तुम्ही मिक्सरवर ही बनवू शकता. हे साहित्य घेऊन मिक्सरमध्ये दळून घ्यायची आणि साधी पेस्ट करूनही ठेवायची, पण तोंडाला चव वाढवणारी आणि एकदम तोंडाला रुचक लागणारी, चांगली लागणारी अशी चटणी मी बनवत आहे कोथिंबीरीची बिना तेलाची. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, बघा कशी बनवत आहे. बघा आता हे हे चटणी तुम्हाला बनवण्यासाठी साहित्य घेतलेले दाखवलेले आहे, हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि मीठ. आणि हे बघा कोथिंबीर आपण साधी सिंपल अशी कापून घेतलेली आहे, हिरवीगार कोथिंबीर आहे, ही कापून घेतलेली आहे. आता ह्या कोथिंबीरपासून आपण साधी पेस्ट ही चटणी पाट्यावर वाटून घेणार आहोत. आणि ती कशी बनते ती खाऊन जेव्हा तुम्ही बनवता आणि खाऊन बघता तर म्हणता खरंच काय. तर आपली गावची रेसिपी, गावाकडची, गावाकडे जसं बनवलं जातं साधं आणि सोपं बिना तेलाचं तळलेलं, त्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा आणि बघा मी जे बनवते ते आरोग्यासाठी खूप चांगलं बनवते. कारण कसं आत्ताच्या जीवनामध्ये कारण तेलकट तुलकट जास्त तुप्पट खाल्लेलं आरोग्याला घातक असतं. तर त्या पद्धतीसाठी मी तुम्हाला बिना तेल आणि बी बिना जास्त हे बिना तेलाचंच जास्त तुम्हाला प्रकार दाखवते. तर त्या पद्धतीने खा, आरोग्य जपा. आपण जान है तो सब है, नहीं तो कुछ नहीं है. तर ही रेसिपी तुम्ही बघा आणि खाऊन माझ्या चॅनलला लाईक करा. तर आता मी पाट्यावर हे वाटणार आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आता मी कशी बनवते चटणी हे तुम्हाला दाखवते पाट्यावर वाटून. आता पाट्यावर मी ही चटणी वाटवते वाटत आहे. साधे आणि सिंपल आपली कोथिंबीरीची चटणी, तिची पेस्ट कशी बनवते ते तुम्ही बघा. गावाकडची रेसिपी कोथिंबीरीची चटणी, आणि ह्या पद्धतीने तुम्ही करा. मस्त बराबर पकड़े पाटे के ऊपर लंबे, हाँ ऐसा
दिखता है ना?
हे बघा, आता ही कोथिंबीर, ह्या हिरव्या मिरच्या आणि हा लसण. तर प्रथम आपण हे बघा लसण घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, चवीनुसार हे मीठ घेतलेलं आहे. आता हे कसं वाटत हे मी तुम्हाला दाखवते. ह्या पद्धतीने तुम्ही वाटायच्या हिरव्या मिरच्या, साधे आणि सोपी. तुम्हाला पाटा नसला तर मिक्सरमध्ये, हा कुर्णाचा पाटा आहे, खूप जुना पुराणा, माझ्या सासूपासून मी जपून ठेवलेला. अशी चटणी खाऊन बघा तुम्ही, आरोग्याला इतकी छान आणि तोंडाला इतकी चव येणार आहे, बिना तेलाची, डायबिटीससाठी खूप चांगली. आता याच्यात आपण ही कोथिंबीर टाकणार आहोत. हे बघा, आपण कोथिंबीर टाकली. अशा पद्धतीने वाटायची आणि तोंडाला एकदम चवच. हे बघा, बारीक वाटायची पण एकदम आबडधोबड नाही. ह्या पद्धतीने अशी ह्या पद्धतीने अशी अजून वाटायची हिला बारीक. मी सर्व तुम्हाला खरोखर पद्धतीने वाटून दाखवत आहे. ज्या पद्धतीने गावाकडे आम्ही वाटायचो त्याच पद्धतीने, मिक्सर वगैरे मधून नाही काढत. कष्टालाच फळ असतं. हे बघा, हे बघा, अशी बारीक वाटायची एकदम. हे बघा, ह्या पद्धतीने आपली कोथिंबीरची चटणी झालेली आहे. अशी फ्रीजमध्ये भरून ठेवायची. ही बघा, अशी कोथिंबीरची चटणी आपण बनवली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही अशी कोथिंबीरची चटणी हिरव्या मिरचीत वाटून बघा. लसण आणि कोथिंबीर मीठ याची चटणी तुम्ही वाटून बघा, खाऊन बघा, तोंडाला कशी चव येते. आणि ह्याच रेसिपीला लाईक करा. गावाकडची ही रेसिपी कोथिंबीरची चटणी कशी बनवल्या जाते हे तस ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. तर अशी ही चटणी ब बनवून बघा आणि खाऊन बघा. आणि ही पेस्ट बनवून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, महिनाभर बी टिकते. थोडी थोडी काढून डब्याला नेऊ शकता, खाऊ शकता मुलांना तुम्ही. आणि आरोग्याविषयी खूप चांगली आहे. तर आरोग्य जपण्यासाठी तेलाचा वापर एकदम कमी प्रमाणात करा. आणि असं रेसिपी बघा तुम्ही खा करून, कारण त्याच्यापासून आपल्या आरोग्याला चांगलं राहील. तर ही चटणी तुम्ही नक्की बनवा आणि खाऊन बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा. कोथिंबीरची चटणी.